हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते चवळीच्या शेंगाची भाजी, दाखवते तुम्हाला मी. तर बनवते, दाखवते तुम्हाला मी. इथे घेतले, दाखवते. तर इथे मी हे बघू शकता, असे कोवल्या कोवल्या शेंगा घेतल्या, असे मस्त असे हे शेंगा घेतले. <laughs> काय खातो?
चवळीची शेंग.
सरस्वतीच्या पप्पा लागले उचलून खायला, कच्ची तिकडे ठेवले. आणि हे दोन टमाटर घेतले, कापून घेते. आणि हे शेंगा घेते मोडून, अशा लहान लहान करून घेते. तर अशा मी घेतल्या मस्त अशा कवल्या कवल्या. तर आता त्याला मी कापून घेते, लहान असं तुकडे करून घेते मोडून, नंतर दाखवते कसे. इथे दोन कांदे पण घेतले मी असे, दोन टमाटर, दोन कांदे, चवळी आणि बाकीचं जे लागेल ते नंतर दाखवणार. तर हे एवढे मी घेतले, ते मी कापून घेते पहिले. ते पद्धतीने मी कापून घेतले, बघू शकता असे मस्त एवढी घेतले कापून एक थाट. तर त्याला मी आता धुवून घेते आणि त्याच्या पहिले मी कांदा टमाटर कापून घेते. दोन कांदे घेतले, कापून घेते आणि शेंगा कापून घेतले. तर इथे कांदा, मिरची, टमाटर कापून घेतले आणि हे शेंगा मी याच्यामध्ये ओतून घेते धुवायसाठी. याच्यामध्ये धुवून घेते, म्हणजे थाटामध्ये धुवायला जमणार नाही म्हणून असं याच्यामध्ये ओतून घेतले आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून धुवून घेते मस्त असे. आणि हे कांदा आणि अद्रक लसूण घेते आता साफ करून ना कुटून घेते, ते ठेच करून पहिले हे धुवून घेते. इथे मी थोडं तेल घेतले असे आणि हे शेंगा धुवून घेतले. कढीपत्ता टाकून घेतला आणि कांदा. तेल जास्त गरम झाले.
अद्रक लसूण टाकून घेते त्याच्यामध्ये मी आता. अद्रक लसूण टाकून दिले आणि थोडंसं जिरं टाकले. पलटून घेते त्याला मी अशी हलवत राहते. मिरची टमाटर त्याच्यामध्ये टाकून घेते. असे पलटून घेते. मस्त असे पलटून घेते. मीठ आणि हळदी टाकून घेते त्याच्यामध्ये. मीठ आणि थोडीशी हळदी टाकून घेतले, परतून घेते. आणि ह्या चवळीच्या शेंगा त्याच्यामध्ये टाकून घेते आणि असे परतून घेते. गॅस कमी करते आणि परतून घेते.
इथं मी असे मस्त पलटून घेतले आणि त्याच्यावर झाकण देऊन झाकून ठेवते वाफेवर शिजायसाठी. त्याच्यामध्ये मी पाणी नाही ओतले, नुसते त्याच्यावरती थाट ठेवून आणि थाटामध्ये पाणी ठेवते, झाकण देते. हे बघा, असे मी वरती थाट ठेवले आणि त्याच्यावरती पाणी ओतले, थाटामध्ये पाणी ओतले आणि वरती थाट ठेवले. तर त्याला शिजू देते, नंतर बघते कसं झाले. तर आता बघू कसं झाले. आणि कोथिंबीर कोथिंबीर गरम मसाला टाकून देते मी आता त्याच्यामध्ये. बघते कसे झाले. जाम गरम पण आहे. हे बघा कसे झाले, मस्त असे. मस्त असे झाले. तर आता मी गरम मसाला आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकते. कोथिंबीर टाकून घेते. परतून घेते परत त्याला. असं पलटून घेतले आणि परत थाट ठेवून झाकण देते शिजायसाठी. बघू बरं. आ बाबा, जाम गरम आहे. आणि भाजी पण शिजून रेडी झाले, बघू शकता, मस्त असे. तर मी आता गॅस बंद करून त्याला उतारून घेते. तर आता भाजी बनवून पण रेडी झाले आणि जेवण पण झाले आमचं. तर सरस्वती पण झोपल्या. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.